येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसारा.
कौटुंबिक कलहामुळे घर सोडलेले किंवा घरातून हाकलून दिलेले तसेच मानसिक व शारीरिक आजारांचे निराधार रुग्ण, ज्यांना कुठेही आधार किंवा मायेची सावली मिळत नाही, अशा अभागी व्यक्तींना आधार मिळावा यासाठी गेल्या पंधरा वर्षापासून आधार बेघर शहरी निवारा स्थापन करून महानगरपालिका व आश्रय न्यासाच्या सहकार्याने आजमितीला जवळपास बहात्तर महिला पुरुषांची आधारवड म्हणजे बडनेरा येथील आधार बेघर शहरी निवारा केंद्र. या केंद्राचा संपूर्ण लेखाजोखा जाणून घेतला आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांनी. पाहूया special report.
मी सध्या उभा आहे आधार या येथील एक निवासस्थान आहे. अ, जे गोरगरिबांना जे आधारहीन आहेत त्यांना एक आधार मिळतो. अशाच एका महिला कक्षामध्ये मी आहे. इथं पाहू शकता आपण भरपूर प्रमाणात महिला आहेत. त्यांची इथे राहण्याची व्यवस्था आहे, झोपण्याची व्यवस्था आहे आणि या संदर्भात एक काही महिलांची आपण अ, प्रतिक्रिया जाणून घेऊ आहोत अ, घेणार आहोत. एक आजी माझ्यासोबत आहेत, अ, ते फार दुःखी होत्या आणि इथं येऊन त्यांना कसा आधार मिळाला आणि त्या आधारासंदर्भात आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. आजी, अ, सर्वात प्रथम आपलं नाव काय आहे?
माझं नाव ताराबाई शिवचरण रामटेके.
अच्छा, कुठून राहणं कुठं होतं आपलं, कुठल्या?
माझं प्रॉपर राहणं भुसावळ्या.
इथं कशा काय आल्या, म्हणजे काय समस्या काय होती आपली, म्हणजे नेमकं सविस्तर असं माझ्या मुलासारखं सांगा.
माझी समस्या हो सांगते मी. माझी समस्या अशी होती की माझं घर होतं रेल्वेच्या जागेत आणि रेल्वेच्या जागेत असल्यामुळे रेल्वेच्या अतिक्रमणवाल्यांनी घरं पाडले. पुष्कळशी बरीचशी घरं पाडले, त्याच्यात माझ्या घराचा नंबर होता. घरं पाडले, मग त्याच्यानंतर मला घर नव्हतं राहायला. मग आता कुठं जायचं कुठं जायचं असं करून मी अमरावतीला आले. अमरावतीला राहिले मी पाच सहा महिने आणि भाड्याची रूम करून राहिले. ती रूममध्ये पाणी येत होतं, त्याला काही व्यवस्थित नव्हतं.
व्यवस्थित नव्हतं समजा.
मग ती रूम बदलवली मी, वरची रूम केली, दुसऱ्या भाडेकरूकडे गेली आणि आज जसं सामान नेलं आणि उद्याच मी वरून खाली पडले, कारण त्या घराला दाराच्या भोवती अशी अडचण नव्हती.
ते तुमच्या हाताला लागलेलं आहे ते त्याचंच आहे का?
नाही नाही, हे तर आता ऑपरेशन झालं माझं.
अच्छा अच्छा, हां, बरं.
तर त्यामुळे मग मला राहण्याचं काही ठिकाण नव्हतं. मग हे आमचे सर आहेत बा राजू भाऊ.
इथला तुम्हाला पत्ता कसा काय मिळाला आणि इथं आपण आले तर?
हा मी सांगते सर.
हां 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 सांगा.
हां, मग हे सर आमचे आहेत. मग सरांची मिसेस आहे ना, डॉक्टरीण आहे अमरावतीला, आमच्या सरांची मिसेस. मग त्यां हां हो, तर आम्ही दवाखान्यात जातो गेलो होतो.
राजू राजू सरांचं.
मग दवाखान्यात गेल्यानंतर मी मग म्हटलं त्या मॅडमला की आम्हाला राहणे मला राहण्याची सोय पाहिजे, मला काही व्यवस्था नाही आहे, आता माझ्याकडून काही होत नाही वरून पडल्यामुळे. तर त्यांनी सांगितलं की आमची आहे म्हणे आमचा निवारा बडनेराला आहे म्हणे, तर तुम्ही तिथं जाऊन राहू शकता म्हणे. मग त्यांनी आम्हाला ॲड्रेस दिला आणि फोन नंबर पण दिला. तर त्यामुळे दोन बाया मला घेऊन इथे आल्या आणि मग मी इथेच आहे तेव्हापासून. मला इथं राहायला पाच वर्ष झाले. इथं मला सगळं काही चांगलं आहे. म्हणजे सकाळी चहा नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी अजून चहा, संध्याकाळचं जेवण, वरण भात पोळी भाजी, दररोजची भाजी नवीन असते. म्हणजे खूप चांगलं आहे इथं. साबण तेल हे सगळे आमचे सर मॅडम देतात आम्हाला. आम्हाला कोणता काही प्रॉब्लेम नाही. आणि संडास आहे, बाथरूम आहे, लॅटरीन आहे, गरम पाणी आहे आंघोळीला, पाण्याचं फिल्टर आहे, पाणी प्यायला स्वच्छ पाणी प्यायचं म्हणतात. आम्हाला इथे काही कमी नाही. ज्याचे त्याचे बेड आहे आणि चांगलं व्यवस्थित आहे, खूप चांगलं आहे. त्याच्यामुळे आमचे सर मॅडम खूप चांगले आहेत. आमचे काळजी खूप घेतात आरोग्याची. दुखलं की आम्हाला औषध गोळ्या देतात. जेवण आमचे सर मॅडम स्वतः हाताने वाढतात. खूप चांगले आहे. आणि आता काय झालं, आता पंधरा दिवस झाले, एकवीस तारखेची गोष्ट. एकवीस तारखेला मी का नाही बाथरूमला गेली नऊ वाजता जेवण केल्याच्या नंतर आणि पायरीवरून खाली पडली. खाली पडली तर मला खूप लागले इथे.
हम्म.
मग दवाखान्यात नेलं इरविनमध्ये. मग तिथे राहिली चार दिवस दवाखान्यात ॲडमिट. मग ऑपरेशन केलं. याच्यामध्ये ते हे पट्टी टाकलेली आहे, हो, रॉड टाकलेली आहे.
अच्छा,
तर आता अजून परत जाणं आहे. तर सर मॅडम तिथं यायचे, मग बघायला पण यायचे.
ठीक.
हां, तसं तर
आपल्याला मुलं बाळं काही असं कुटुंबापैकी कोणी नाही, आधार नाही आहे?
नाही, तसं तर काही आधार नाही आहे सर.
ठीक.
आहेत आहेत कुटुंब तर प्रत्येकालाच असते, नातेवाईक असते.
एकंदरीत आपण इथं समाधानी आहात.
इथं एकदम छान आहे, आनंदात आहे.
अजून एक आजी माझ्यासोबत जुळले आहेत, जुळलेले आहेत. आजी, आपलं नाव काय आहे?
माझं प्रभा शिवाजी मोहिते.
मोहिते आजी. प्रभा आजी, आपण आलात कुठून?
मी नागपूर.
म्हणजे आपल्याला काही आधार नाही का, मुलं बाळं काही असं कुटुंबापैकी?
आहे, माझे चार मुलं वारले, एकच मुलगा आहे आता.
हम्म, हम्म.
ती सून मला दिसत नव्हतं डोळ्याने, ते बाई म्हणे मी करत नाही.
हम्म, हम्म.
मग मी अमरावतीमध्ये आली माझ्या बहिणीकडे.
हम्म, हम्म.
माझ्या बहिणीच्या पोरीने इथं आणून दिलं मला. मलाही पाच वर्ष झाले.
तुम्हाला पाच वर्ष झाले.
हो.
इथला म्हणजे काय तुम्हाला डोळ्याचं सांगितलं तुम्ही, काय ऑपरेशनबद्दल काय बोल, म्हणजे दवाखान्यात कशी काय व्यवस्था आहे इथं?
व्यवस्था चांगली झाली ना आमची.
हम्म.
हो, दोन्ही डोळ्याचं ऑपरेशन झालं, यांचंही झालं, माझंही झालं.
अच्छा अच्छा.
आम्ही इथं आम्ही आनंदात आहो इथं, घरच्यापेक्षा सुखी आहो.
हो.
जे का रंजले गांजले त्याशी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेच जाणावा. संत तुकाराम महाराजांच्या अभंगातील ओवीला सार्थक असे कार्य करणारे आधार शहरी बेघर निवारा केंद्राचे संचालक राजीव बसवनाथे व त्यांच्या खांद्याला खांदा लावून गंभीरपणे या निवारा केंद्राचे व्यवस्थापन सांभाळतात त्या ज्योती राठोड यांनी B C N News समोर आधार शहरी बेघर निवारा केंद्राचा खास वृत्तांत जाणून घेऊ इतिहास.
देवा काळजी रे माझ्या.
मध्ये आपलं स्वागत. सध्या मी आहे अमरावती महानगरपालिका अमरावती दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत आधार शहरी बेघर लोकांकरिता निवारा बडनेरा येथे. या म- निवारात अ, अकोला, अमरावती, बुलढाणा, विदर्भात, महाराष्ट्रातून बरेच ठिकाणून असे निराधार लोक आलेले आहेत आणि त्यांचा इथं आ- एक आधार मिळालेला आहे. जे का रंजले गांजले त्याशी म्हणी जो आपुले, साधू तोची जाणावा देव तेथेची जाणावा, असं संत तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे इथे निराधारांना देवा एक देवाचं एक स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आणि देवाचा जो जो भाग असतो, निराधारांना जो देव आधार देतो, तसाच आधार येथील एक संस्था ही आधार संस्था आहे, ज्याच्या संचालिका आहेत संचालक आहेत राजूभाऊ बसवनाथे आणि जे जे व्यवस्थापन समितीचं पूर्ण व्यवस्थापन सांभा सांभाळतात ते आहेत ज्योतिताई राठोड. त्या ज्योतिताई राठोड जे निराधारांना आधार देत असतात आणि त्यांना दवाखान्यापासून तर सगळं जेवणा खावण्याची जे काही व्यवस्था आहे पूर्ण ते त्यांची एक आपले आईवडील समजून त्याची सेवा करतात. तशाच ज्योतिताई राठोड माझ्यासोबत आहेत. त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ की हे जे आधार जो गृह आधार जो निवारा केंद्र आहे ते केव्हापासून सुरू झालं, यांच्या संदर्भातली इत्थंभूत माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. ज्योतिताई, मला सांगा, हे आधार जो केंद्र आहे याला किती वर्ष आहे आपल्या तो सुरू करून बडनेराला?
हे दोन हजार अकरापासून आपण चालू केलेलं आहे. आता इथे तेरा वर्षापासून म्हणजे तेरा वर्ष झालेली आहे आदर्श शहरी बेघर निवारा सुरू करायला.
तर हे सुरुवात करताना आपल्याला काय अडचणी आल्या आणि सुरुवात क करताना आपला उद्देश काय होता?
ॲक्च्युली जेव्हा सुरुवातीला हे काम आम्ही लोकांनी हातात घेतलं त्यावेळेला म्हणजे हातात घेण्याचं रिझन हे होतं, कारण जेव्हा आम्ही इकडे बडनेराला यायचो किंवा सिटीमध्ये फिरायचो, असे बरेचसे निराधार लोक रस्त्याच्या कडेला पडलेले राहायचे. बऱ्याच वेळा हे नि पाहण्यामध्ये आलं की काही काही लोकांच्या मृत्यूसुद्धा रोडच्या काठाला झालेले असायचे, कुणाच्या अंगावर कपडे नसायचे, असे वेगवेगळ्या टाईपचे लोक आम्हाला सिटीमध्ये दिसले. त्या कारणाने आम्ही महानगरपालिकेला असं सुचवलं की बुवा एक आपण असं जर महानगरपालिके थ्रू आधार शहरी बेघर निवारा जर चालू केला जेणेकरून ते लोक उघड्यावरती मरणार नाही, थंडीपासून त्यांचा आपल्याला बचाव करता येईल. तर सुरुवातीला अमरावती महानगरपालिकेने महिला बालकल्याण विभागामार्फत हा निवारा इथे सुरू केला दोन हजार अकरामध्ये. आणि त्यामध्ये त्यावेळेला सुरुवातीला ज्या अडचणी आल्या त्या अडचणी भरपूर आल्या, कारण ही बिल्डिंग प्रशस्त अशी बिल्डिंग नव्हती, अशा टिनाच्या शेडमध्ये आम्ही हा चालू केला. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही यशस्वीरित्या म्हणजे जे आमचे कामं आहेत ते यशस्वीरित्या आम्ही पार पाडले. आणि त्यानंतर मग कालांतराने ज्या अडचणी आहेत त्या दूर व्हायला लागल्या. मग राष्ट्रीय उपजीविका अभियानाअंतर्गत जेव्हा हे गेलं त्यामध्ये मग शासनाने ही बिल्डिंग उभारली आणि मग या लोकांचं तिथे व्यवस्थितरित्या संगोपन करण्यात आलं.
आपण जो या लोकांचा उदरनिर्वाह करतात, अन्न जे काही तुम त्यांना दोन वेळेची जेवणाची, नाश्त्याची, चहाची व्यवस्था लागते, तर हे शासनाच्या माध्यमातून होते की आपण काही असं श्रद्धा म्हणजे जे धार्मिक लोक असतात किंवा जे अनु मदत करतात असे त्यांच्याकडून घेतात?
ॲक्च्युली हा प्रोजेक्ट जेव्हा आम्ही लोकांनी चालवायला घेतला तेव्हा आम्हाला पाच वर्ष ग्रँट देण्यात आली आणि आता शासनाने त्या प्रोजेक्टमध्ये असं नमूद होतं की तुम्हाला पाच वर्ष ग्रँट मिळेल आणि त्याच्यानंतर तुमची पंचवीस टक्के ग्रँट कपात होईल. हे असं सर्व झाल्यानंतर आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आमची आम्हाला फक्त दहाच लोकांचं जेवण इथे मिळते आणि बाकीचं जे जेवण आहे हे समाजामधून जे दानदाते आहे यांच्याकडनं आम्ही दान स्वरूपामध्ये इथे गहू, तांदूळ जे आम्हाला लागतं, ज्या निडीच्या ज्या वस्तू आहेत त्या समाजामधून घेतल्या जातात आणि या लोकांचं व्यवस्थितरित्या संगोपन केलं जातं.
मॅडम, मला सांगा, इथं जे आपण जे बिन निराधार लोक असतात त्यांना इथं प्रवेश द्यायची प्रक्रिया कशी असते जे इतरांना माहीत पडेल?
आम्ही यांना बाहेर अल्टरनेट डेज आमची ॲम्ब्युलन्स सिटीमध्ये फिरते, त्याच्यामध्ये जे निडी आहे त्यांना आम्ही चेक करतो, कारण बरेचसे लोक गांजा तस्करी विकणारे सुद्धा रोडला पडलेले असतात आणि ते तिथून त्यांचा व्यवसाय करतात. पण जे खरोखर गरजू आहे की ज्यांना कुणीच नाही आहे असं त्याची वाली पूर्ण म्हणजे रूपरेषा पाहून त्याला सर्वप्रथम आम्ही हॉस्पिटलाइज करतो इरविनला. त्याच्यानंतर मग तो बरा असेल तर मग त्याला डायरेक्टली इथं आणलं जातं, त्याच्यानंतर त्याला इथं ठेवलं जातं. जर त्याच्या मग हळूहळू त्याचं काउन्सिलिंग केलं जातं. जर काउन्सिलिंग झाल्यानंतर जर त्यांनी त्याच्या घरचा पत्ता दिला तर तिथे आम्ही स्वतः जातो, त्याच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे आणि ते ते त्याच्या आईवडिलांना एक्सेप्ट करायला तयार आहे का, जर असेल तर त्यांना त्याच्या फॅमिलीमध्ये नेऊन सोडतो आणि जर ते एक्सेप्ट करायला तयार नसेल पोलिसांचा दाटदपट करून परत त्यांना त्यांच्या फॅमिलीमध्ये किंवा वडिलांना बाहेर ठेवू नका वगैरे असं संदेश समाजामध्ये पोचून मग त्यांना सांगितलं जातात आणि त्याच्यानंतर मग जर नाही ठेवायला असेल तर शेवटी मग शेवटच्या क्षणापर्यंत मरेपर्यंत त्यांची काळजी इथे घेतली जाते.
मॅडम, आत्ताच आम्ही सी टी व्हीच्या च्या चमूने पाहिलं की इथं विकलांग आहेत आणि मेंटली थोडे डिस्टर्ब झालेले माणसं आहेत आणि काही आजारी पण आहेत, तर यांची व्यवस्था कशी काय आपल्या आधार माध्यमातून केली जाते?
सर, आपल्याकडे सध्याच्या परिस्थितीमध्ये चौदा लोक जे आहे ते बेडवर आहे, बेड रिटर्न आहे आणि बावीस लोक जे आहे ते मनोरुग्ण आहे आणि बाकीचे जे स्वतः स्वतःचे कामं करू शकतात असे आहे, आंधळे आहे, अपंग आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे. तर इथलं जे मोदी हॉस्पिटल आहे, इरविन हॉस्पिटल आहे, काही जे मेंटली डिस्टर्ब आहे यांना आपण काही गोळ्या चालू केलेल्या आहेत ते स्टेबल राहण्यासाठी. आणि जे अपंग लोक आहेत त्यांचं जे बेडवरचं जे करायचं असते, शी सुसज्ज करायचे असतात ते सुद्धा आम्ही बेडवर त्यांचे करतो. त्यांची व्यवस्थितरित्या काळजी, एक माणूस म्हणून त्याला कशा प्रकारे जगता येईल हा आमचा या मागचा उद्देश असतो. तर त्याला इथे एक माणूस म्हणूनच आम्ही ठेवतो आणि शेवटच्या क्षणापर्यंत त्याची तशी आम्ही काळजी घेतो.
आणि या संदर्भात पुढील माहितीकरता मी राजूभाऊ बसवनाथे जे या आधाराचे संचालक आहेत, मुख्य आधार आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण माहिती जाणून घेऊ. राजूभाऊ, काय सांगा या संदर्भात आपण या आधार योजनेच्या संदर्भात?
नमस्कार. मला फार आनंद होत आहे की आज सिटी चॅनलमार्फत या आधार केंद्राचा पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रसार आणि प्रचार होणार आहे. मी हे सांगू इच्छितो की कौटुंबिक कलहामुळे ज्या लोकांना आपल्या मुलांनी घराच्या बाहेर हाकलून दिलेलं आहे आणि जे लोक रस्त्यावरच राहतात, रस्त्यावरच आपला उदरनिर्वाह करतात, थंडीने, उन्हानं किंवा पावसाने त्यांचा मृत्यू होऊ नये म्हणून शासनामार्फत हा प्रोजेक्ट सुरू करण्यात आला. दोन हजार अकरा ते आता पंचवीस, आता साधारणतः पंधरा वर्षे होत आहे आम्ही हे काम हाती घेतलेलं आहे. आठ ते दहा हजार लोकांनी आतापर्यंत या निवाऱ्याचा लाभ घेतलेला आहे. त्यामध्ये मनोरुग्ण आहे, अपंग आहे, आंधळे आहे, कुष्ठरोगी आहे, महिला आहेत, लहान लहान मुलं आहेत, या सर्व प्रकारचे लोकांना आम्ही या ठिकाणी निवारा देतो आहे. खास करून अमरावती महानगरपालिकेचं मोठं आमच्यावरती हे आहे की त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि हे काम आमच्या हाती दिलं आणि अतिशय प्रामाणिकपणे आणि इमानीद्वारे लोकांचा विश्वास संपादन करून आम्ही हा रिवान निवारा रन करतो आहे. अनेक अडचणी आल्या, परंतु आमच्या अडचणीवर मात करून आज यशस्वीरित्या साधारणतः सात ते आठ हजार, दहा हजारापर्यंत ही संख्या जाते आहे. या लोकांचा या लोकांचा आम्ही लाभ घेतलेला आहे. आतापर्यंत आमच्या राठोड मॅडम आहेत, त्यांनी एकाहत्तर लोकांना आतापर्यंत ज्यांचा मृत्यू झाला आहे या ठिकाणी स्वतः स्मशानभूमीत जाऊन त्यांचं लाकडं रचून, सरण रचून त्यांना अग्नी दिला आणि अग्नी देऊन त्यांचं स्वतः मुलीसारखं, स्वतःच्या मुलीसारखं त्यांनी सांभाळ केला या ठिकाणी. आमची चार लोकांची टीम या ठिकाणी आहे. ते सर्व, कारण आता चौदा लोक असे इथे बेडवर आहेत जे अपंग आहे, पॅरालिसिस गेलेला आहे, त्यांना रस्त्यावर उचलून आणला आम्ही आणि त्यांचं पूर्ण आम्ही या ठिकाणी करतो आहे. पूर्ण म्हणजे संडास बाथरूम सहित सर्व आम्ही लोक करतो. आमची चार पाच लोकांची टीम आहे. यामध्ये आमच्या काळजी वाहक जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे लोक आहेत या ठिकाणी. आणि मॅडमनी सांगितले की दहाच लोकांचे शासनामार्फत आम्हाला जेवणाचे पैसे. आता सध्या बहात्तर लोक या ठिकाणी निवास करत आहेत आणि बहात्तर लोकांचं संगोपन करत असताना दहा लोकांचं पैसे मिळते, परंतु उरलेले जे पन्नास साठ लोक आहेत या लोकांचं जे जेवण आहे ते आम्ही समाजामधून जे दानदाते आहे त्यांच्याकडून आम्ही धान्याच्या स्वरूपात आम्ही या ठिकाणी दान घेतो आहे. पैसे कोणाकडून घेत नाही, ज्यामुळे लोकांचा विश्वास याच्यावरती राहील. खास करून बडनेरा शहरातील नामवंत व्यक्ती जैन समाजाचे आहेत, आदरणीय सुदर्शनजी गांग साहेब आहेत, गोविंदजी कासट आहेत, या ठिकाणी आनंद परिवाराचे पूर्ण लोक आहेत. हे आम्हाला अतिशय आमच्या पाठीशी आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला कुठलीही अडचण आली तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही एक फोन करा, तुम्हाला जे काही गोष्ट आवश्यक वस्तूची गरज असेल ते ते तात्काळ पुरवण्याचं काम ते करतात. तपोवनचे डॉक्टर सुभाष गवई सर आहेत, त्यानंतर अमरावतीचे मोठमोठे लोक आहेत, एक विनोद कोरडे आहेत चांदूर बाजारचे, असे आम्हाला मोठमोठे लोक जे आहेत ते या ठिकाणी फोन केल्याबरोबर आम्ही जे मागितले ते वस्तू ते आम्हाला पुरवतात. तस त्याचप्रमाणे या ठिकाणी बचत गटाच्या महिला बडनेरा शहरातल्या, अमरावती शहरातल्या, त्या बिचाऱ्या गरीब असून सुद्धा खारीचं का होईना या ठिकाणी आम्हाला दा धान्य ते दान दान करतात आणि त्यांच्या दानाच्या भरोश्यावर या ठिकाणी आम्ही मोठ्या आनंदानं हे काम या ठिकाणी करतो आहे. एक महानगरपालिकेमार्फत आम्हाला थोड्या प्रमाणात या ठिकाणी ग्रँट मिळते आहे आणि त्या ग्रँटच्या माध्यमातून आम्ही ह्या निवारा रन करतो आहे. अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालय आहे, या ठिकाणी डॉक्टर सोळंके सर आहे, त्यांच्या मिसेस आहे डॉक्टर माळवे मॅडम आहेत. हे सुद्धा आम्हाला फोन केल्याबरोबर काय पाहिजे सर सांगा तुम्हाला, ते सुद्धा दर महिन्याला दोन तीन महिने आड आम्हाला या ठिकाणी धान्य देतात. असं खूप मोठा परिवार आपला या ठिकाणी आहे, मोठमोठे लोक जोडलेली आहेत आणि त्यांच्या भरोश्यावर हा निवारा या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे सुरू आहे. आमच्या कामाची दखल मागच्या दो तीन ऑक्टोबरला लोकमत समूहाने घेतली. माननीय विजयजी दर्डा साहेब माझे खासदार आहेत, त्यांनी आमची दखल घेतली आणि आम्हाला राष्ट्रपतीपर्यंत त्या ठिकाणी नेलं. मॅडमची मुलाखत झाली राष्ट्रपती मॅडमसोबत आणि आमचा खूप त्या ठिकाणी सन्मान झाला. ह्या कार्यामध्ये आम्ही पुढेही मोठ्या उत्साहाने हे काम करू. या ठिकाणी एवढं मीच तुम्हाला सांगू इच्छितो.
हे होते आधारचे संचालक राजूभाऊ बसवनाथे आणि ज्योतिताई राठोड यांनी आपल्या आधार संदर्भातल्या जे काही अनुभव असतील कथन केलेले आहेत.
करून मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो अमरावती महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त, तसेच महिला बाल कल्याणचे अधिकारी आमचे मित्र आदरणीय आता सध्याचे उपायुक्त आहे श्री नरेंद्रजी वानखडे साहेब, आमचे मार्गदर्शक आहे आदरणीय उपायुक्त योगेशजी पिठे साहेब, ज्यांच्या नियंत्रणाखाली हा निवारा चालतो आहे ते आदरणीय धनंजयजी शिंदे सर विशेष प्रकल्प अधिकारी, ते खास करून आम्हाला हे सर्व लोकांचा सहकार्य असल्यामुळेच आम्ही हा निवारा अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी रन करत आहोत. खूप खूप धन्यवाद.
त्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा. सपान गाठीला धरत वेठीला कशी रे सुटावी आशा. अवसेची रात नशिबाला, पुनवेची गाठ पदराला होईल मन.